नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mumbai Watch. पावसाळा सुरू होण्यापूर्वी अवकाळी पावसाने रायगड जिल्ह्यात धुमाकूळ माजवला असताना रायगड जिल्ह्यातील आपत्कालीन यंत्रणा मात्र कोमात गेली आहे असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्र जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास भोगावा लागत असून रस्ते, वीज व अनेक गावांचा तालुक्याशी संपर्क तुटल्याने पुढील चार महिन्यात पावसाळ्यात सर्वसामान्य जनता मात्र हतबल होणार असल्याचे आतापासूनच स्पष्टपणे दिसत आहे. रायगड जिल्ह्यातील महाड, पोलादपूर सह श्रीवर्धन, माणगाव, रोहा, तळा, म्हसळा या तालुक्यात अवकाळी पावसामुळे रस्ते, वीज व अनेक गावांचा संपर्क तुटण्याची घटना मागील दोन दिवसात मोठ्या प्रमाणावर घडल्या आहे. महाड तालुक्यातील शासकीय निधीतून होत असलेले महाड मंडणगड रस्ता, महाड रायगड रस्ता, महाड पंढरपूर भोर रस्ता, महाड औद्योगिक वसाहतीकडे जाणारा रस्ता, त्याचबरोबर महाड एसटी आगाराला तळ्याचे स्वरूप. कोकणातील मध्यवर्ती आगार म्हणून ओळखले जाणारे महाड आगारात करण्यात आलेले सिमेंटचे रस्त्याचे काम नियोजन शून्य अभावामुळे झाल्याने आगारातील प्रवासी वाहतूक कक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाचे पाणी साचल्याने पूर्ण आगाराला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. मात्र आपत्कालीन यंत्रणेच्या अधिकारी शनिवार रविवार असल्याने सुट्टीवर गेले होते. शून्य कारभारामुळे त्याचा त्रास मात्र सर्वसामान्य नागरिकांना पावसाळ्यात भोगावे लागणार आहे.